मोटारसायकल चोरटा शाहुपुरी पोलिसांच्या हाती. कोल्हापूर येथे मोटारसायकल चोरटा रमेश रवींद्र माने, वय वर्ष 25, राहणार पडळीहाळ, तालुका निपाणी याला शाहुपुरी पोलिसांनी रविवार दिनांक 26 रोजी अटक केली. अधिक माहिती अशी की संशयित रमेश माने हा एका मोटारसायकलीची टेहळणी करीत असताना शाहुपुरी पोलिसांच्या हाती लागला. त्याने कोल्हापुरात तसेच सांगलीसह बेळगाव येथून आतापर्यंत 11 मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 5.5 लाखाच्या मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. शाहुपुरी पोलिसांच्या माहितीनुसार रमेश याचे 12वीपर्यंतचे शिक्षण झाले असून तो काही वर्षापासून शहापूर इचलकरंजी येथे राहत आहे. त्याने मोटारसायकल चोरून कमी किमतीत विकत होता. रमेश हा हँडल लॉक तोडून मोटारसायकल चोरून पसार होत असे. सदर चोरटा हा मार्केट यार्ड परिसरात येणार असल्याची माहिती शाहुपुरी पोलिसांना मिळाली असता त्या परिसरात रमेश माने याला सापळा रचून ताब्यात घेऊन अटक केली. ही कारवाई शाहुपुरी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक फौजदार संदीप जाधव, कॉन्स्टेबल रवी आंबेकर, बांगरबाबा ढाकणे, महेश पाटील आणि शुभम संकपाळ यांनी केली.